नमस्कार मित्रांनो, मी जयवंत आवटे कुंडल. मित्रांनो, एखादं स्वप्न पाहणं आणि ते सत्यसृष्टीत उतरावं म्हणून रक्ताचं पाणी, ध्येयाची आराधना आणि तत्वाची साधना करावी लागते आणि ती साधना अत्यंत हसत खेळत सकारात्मक करण्यासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भास्कर दादा कसगावडे सरांनी एक शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये गुणवंतांचा सत्कार आहे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आहे आणि पालकांनाही आपल्या मुलांच्या बद्दलचं गांभीर्य लक्षात आणण्याचं आहे. पण हे सारं आपल्याला हसत खेळत करायचं आहे आणि त्यासाठीच आदरणीय कसगावडे सरांनी बन्सल क्लासेसच्या माध्यमातून 13 एप्रिलला दुपारी 4 वाजता अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मनीषा नगर पंढरपूर येथे 13 एप्रिलला दुपारी 4 वाजता आपण सगळेजण भेटू आणि आनंदाने यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी एकमेकाच्या सानिध्यात मार्गदर्शन करू, हितगुज करू आणि नक्की भेटू. धन्यवाद.